ज्या न विसरणारे.
पण हे सगळं तुम्ही एवढं काम करत होतात, हे सगळं काम करत असताना तुमच्या पाठीशी कोण होतं? कोण तुम्हाला सर्व प्रकारची साधन संपत्ती पुरवत होतं?
मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर चाललो. कोविड सेंटर नाही, तुम्ही पाहिलं असेल देशात कोविड सेंटर होती, देशात कोविड सेंटर होती, पण माझ्याकडं आरोग्य मंदिर होतं, आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर.
जी, तुमच्याकडे आरोग्य मंदिर होतं.
तुम्ही पहा, एखादा माणूस जर दुःखी झाला, कष्टी झाला, तो मंदिरात गेल्यानंतर काही वेळ मंदिरात आहे तोपर्यंत दुःख विसरून जातो. त्या पद्धतीने मी मंदिर उभा केला.
जी
ते कोविड सेंटरमध्ये आलेला प्रत्येक माणूस विसरून जायचा कोविड. मी त्या कोविडमध्ये काम करीत असताना मी कोविडचा डीपमध्ये अभ्यास केला. कोविडमध्ये मृत्युमुखी पडणाऱ्यांचं प्रमाण किती, कशामुळे लोक मृत्युमुखी पडले, याचा सगळा अभ्यास केल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की लोकांना भीतीमुळे लोक मृत्युमुखी पडले, भीतीमुळे लोक त्या ठिकाणी त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. मग मी काय केलं माझ्या कोविड सेंटरमध्ये, म्हणजे कोविड सेंटर नाव नाही ठेवलं, आरोग्य मंदिर ठेवलं.
जी
त्या ठिकाणी मी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवले, प्रवचन ठेवलं, कीर्तन ठेवलं, योगा, तुमचे सांस्कृतिक कार्यक्रम, म्हणजे आम्ही तर सप्ताह केला, अखंड हरिनाम सप्ताह केला सात दिवस.
बिलकुल, हा मी बघत होतो ते सगळं. म्हणजे पण माझा प्रश्न माझा प्रश्न वेगळा होता की हे सगळं करत असताना तुमच्या पाठीशी कोण उभं होतं? अजित पवार होते का शरद पवार होते?
पाठीशी त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी सुद्धा मला म्हणजे पवार साहेबांनी मदत केली, दादा राज्याचे उपमुख्यमंत्री होते त्यांनी मदत केली, आदरणीय सुप्रिया ताईंनी मदत केली. ताईंनी तर मला त्यावेळेस रेमडेसिवीर प्रत्येक दिवशी मला शंभर रेमडेसिवीर ताईंनी पाठवल्या.
अच्छा,
त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष म्हणून प्रांताध्यक्ष आमचे राष्ट्रवादी पक्षाचे जयंत पाटलांनी स्वतः व्हिजिट केली, जयंत पाटलांनी स्वतःच्या पॉकेटमधून मदत केली. त्यावेळेस पालकमंत्री म्हणून मुश्रीफ साहेब होते, त्यांनी मदत केली.
पण मग एवढे सगळेजण.
त्यावेळेस पक्ष आणि पार्टीने मदत केली. त्या.